नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं प्रचंड स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, गुरुपौर्णिमा. दत्त संप्रदायात आणि गुरुसंप्रदायातला सगळ्या भक्तांसाठी आजचा दिवस हा दिवाळीपेक्षाही मोठा असतो. आज आपण साजरी करत आहोत गुरुपौर्णिमा, ज्ञान, संस्कार आणि प्रेरणेचा एक पवित्र उत्सव. गुरु हा शब्द, गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे त्याला नाश करणारा असा अर्थ होतो. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वळणावर आपल्याला योग्य दिशा दाखवणारे, आपल्याला घडवणारे, आपल्याला आकार देणारे लोक म्हणजेच आपले गुरु. गुरुपौर्णिमेचा इतिहासही खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. आजच्याच दिवशी आद्य गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेद, पुराण, महाभारत यांसारख्या ग्रंथांचं संकलन आणि रचना केली. म्हणूनच त्यांना व्यासपीठ ही संज्ञा दिली गेली आणि हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणून ओळखला जातो. गुरु म्हणजे फक्त शिक्षकच नव्हे, तर आपले सर्वप्रथम गुरु आपले आई वडील. आपल्या जीवनात मार्गदर्शन करणारे कोणीही, अगदी एखादं पुस्तकही आपल्याला गुरु ठरू शकतं. दत्तगुरू यांचे तर चोवीस गुरु होते. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंची गोष्ट अत्यंत अद्भुत व प्रेरणादायी आहे. ही कथा श्रीमद भागवत पुराणात अकरावा स्कंध वर्णन केलेली आहे. दत्तात्रेय भगवानांनी सांगितले की मी जगातील अनेक गोष्टींमधून, निसर्गातल्या विविध घटकांमधून शिक्षण घेतलं आणि त्यामुळे मी माझे गुरु मानले. चला तर आपण बघूया दत्तगुरूंचे चोवीस गुरु आणि त्याचे अर्थ. दत्तगुरूंचे पहिले गुरु आहे पृथ्वी. पृथ्वीने काय शिकवलं तर सहनशीलता, स्थैर्य, नम्रता. दुसरा गुरु वायू, हवा. सर्वत्र संचार करणं, आसक्ती न ठेवता जगात राहणं हे वायूने शिकवलं. तिसरा गुरु आकाश, आकाश तत्व. विशालता, निर्लेपता, सर्वांना स्थान देणं आणि सर्वांच्या डोक्यावर छपरासारखं राहणं. चौथा गुरु पाणी, शुद्धता, शांती आणि स्वच्छता. पाचवा गुरु अग्नी म्हणजेच ज्वाला, तेज, आत्मबल आणि अग्नीसारखं पवित्रता, म्हणून अग्नीला दत्तगुरूंनी पाचवा गुरु केला. चंद्र, जशी चंद्र पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत आणि अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंत जसा लहान मोठा होत असतो, तसंच दत्तगुरूंनी चंद्राला गुरु करून आयुष्यातले चढ उतार असूनही स्वतःचं स्वरूप टिकवणं हे दाखवून दिलं.
सातवा गुरु सूर्य, तपश्चर्या, प्रकाश देणे, परोपकार. दत्तगुरु यांचा आठवा गुरु कबूतर. हो हो, कबुतरी म्हणजेच पतिव्रता स्त्री. अति आसक्तीमुळे दुःख कसं मिळतं हे कबुतरीकडून शिकावं. नववा गुरु मधमाशी. संकलन करताना संतुलन पण अतिसंग्रह नको हे मधमाशीकडून शिकायचं असतं. दहा मधुकर म्हणजेच मध गोळा करणारा. प्रत्येकातलं फक्त चांगलंच घेणं म्हणजेच मधुकर. अकरावा गुरु हत्ती. वासनेपासून सावध राहणं हे हत्तीपासून शिकावं. बारावा गुरु मधुपान करणारा हरिण म्हणजेच मोहापासून कसं वाचावं या हरणापासून शिकावं. तेरा मासे. इंद्रिय नियंत्रण नसेल तर कसं संकट होतं हे माशांपासून शिकावं. चौदा पिंगळा वैश्या. आशा सोडल्यानंतर शांती मिळते हे पिंगळा वैश्येकडून शिकावं. पंधरावा गुरु कोळी म्हणजेच बुबुळात राहणारा पक्षी. अति आसक्तीमुळे नुकसान होतं. सोळा बालक, लहान मूल. लहान बालकाची जशी निरागसता, चिंतामुक्त आयुष्य असतं तसं आयुष्य माणसाने जगायला हवं आणि आपल्या देवावर विश्वास ठेवायला हवा. सतरावा गुरु कुंभकार. संयम आणि योग्य वेळेवर कृती केली की अतिशय सुंदर घडा त्यातून उत्पन्न होतो. अठरावा गुरु सर्प, साप. एकांतवास आणि अनावश्यक संग टाळणे. एकोणीस कोळी, जाळं वेळणारा. मायाजालाचं स्वरूप समजून घेणं म्हणजेच कोळ्यासारखं. विसावा भृंग म्हणजे एक प्रकारचा कीटक. ध्यान आणि मनाची एकाग्रता ही भृंगाकडून शिकावी. जेव्हा हा भृगू जेव्हा फुलातला रस प्राशन करत असतो तर जितका एकचित्ताने तो करत असतो तेव्हा त्याला मरणाचीही पडलेली नसते. अशा वेळेला ध्यान आणि मनाची एकाग्रता हे भृंगाकडून शिकावं. एकवीस समुद्र. गंभीरता, स्थैर्य, गूढता इतकं असूनही शांतता ही समुद्राकडून शिकावं. बारावा गुरु पतंग म्हणजे मोहामुळे विनाश होतो. पतंग जो कीटक असतो तो दिव्याजवळ जाऊन दिव्याच्या प्रेमाच्या आकर्षणामुळे तो दिव्याजवळ जातो पण स्वतःला भस्मसात करून घेतो. तेवीस हिरा म्हणजेच हळदीचा कीटक. ध्यानातून परिवर्तन शक्य आहे. आणि चोवीस वैश्या, एकांत आणि आत्मज्ञान. जगात प्रत्येक गोष्टीकडून आपण काही ना काही शिकू शकतो. फक्त मन एकाग्र असणं आणि शिकण्याची तयारी असणं आवश्यक असतं. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येते आणि त्या दिवशी व्रत करण्याची परंपरा असते. पण आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा सर्वात महत्त्वाची मानली जाते. हिला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू यांच्यासह आपल्या गुरुचे पूजन करण्याची परंपरा आहे. आयुष्यात ईश्वरानंतर गुरुचे स्थान सर्वाधिक महत्त्वाचे मानले जाते, कारण गुरुच आपल्याला जीवनाची योग्य दिशा दाखवतात दाखवतात. यावर्षी गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि त्यामागे पौराणिक कथा काय आहे? चला आपण पाहूया. धार्मिक आणि पौराणिक कथेनुसार आषाढ महिन्यातील या पौर्णिमा तिथीला वेदांचे रचयिता महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यामुळे त्यांची जयंती गुरुपौर्णिमा म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महर्षी वेदव्यासांनी ज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी श्रीमद भागवत, गीता आणि अठरा पुराणांचे लेखन केले. या ग्रंथाच्या वाचनातून माणसाला जीवनाचे अनेक धडे मिळतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवण्याची परंपरा आहे आणि जे लोक व्रत ठेवतात त्यांनी पूजेदरम्यान गुरुपौर्णिमेची कथा आवश्यक ऐकावी. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. सध्या तरी इतकेच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री साईनाथ महाराज की जय. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बाय.